Hello everyone, welcome back to this video. तर आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये जी वेगवेगळ्या प्रकारची Marathi वाक्ये बोलत असतो, तीच वाक्ये मग इंग्रजीतून कशी बोलायची असा प्रश्न तुम्हाला बऱ्याच वेळेला पडत असेल. तर त्याच प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणजेच मी ही जी Marathi वाक्ये लिहिलेली आहेत त्या Marathi वाक्यांचे इंग्रजीमध्ये रूपांतर त्याच्या रचनेनुसार आणि त्या Marathi वाक्यातील काळ ओळखून करणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर आता इथे बघा, इथे मी फर्स्ट सेंटेन्स लिहिलेलं आहे, तुम्ही अगदी वेळेत आलात. बघा, अशा प्रकारचं वाक्य आपण बऱ्याच वेळेला बोलत असतो. मग आता सर्वात आधी तुम्हाला काय करायचं असते की हे जे मराठीतून वाक्य आहे त्या वाक्याचा काळ तुम्हाला ओळखता यायला पाहिजे. तर त्यासाठी काय करायचं की Marathi वाक्यातलं जे क्रियापद असते, आता क्रियापद इथे शेवटचा जो शब्द आहे ते आहे क्रियापद. मग ते क्रियापद बघायचं. आता इथे बघा, हे क्रियापद आहे आलात. मग आता इथे क्रियापदाचं इथे जे शेवटचं अक्षर आहे ते आहे ला, म्हणजेच आलात असं आपण म्हटलं आहे, पण हे शेवटचं अक्षर काय आहे इथे ला, म्हणून ल ला ली ले लो असं लच्या बाराखडीतील शेवटचं अक्षर जर क्रियापदाचं शेवटचं अक्षर असेल तर अशा वेळेला तो साधा भूतकाळ असतो हे लक्षात ठेवायचं. म्हणजेच हे वाक्य जे आहे ते साध्या भूतकाळातलं आहे. मग आता साध्या भूतकाळामध्ये जेव्हा एखादं वाक्य आपण लिहितो तेव्हा त्याची रचना कशी असते ते सर्वात आधी आपण लिहून घेणार आहोत. म्हणजे साध्या भूतकाळातील रचना, कारण हे वाक्य कोणत्या काळातलं आहे, साध्या भूतकाळातलं. मग त्याची रचना आपण लिहून घेणार आहोत. तर सर्वात आधी आपण घेत असतो सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय, तर आपण त्याला मराठीत म्हणतो कर्ता. त्यानंतर भूतकाळामध्ये आपण क्रियापदाचे दुसरे रूप वापरत असतो, त्यालाच मी इथे लिहिलेलं आहे V2 form, म्हणजेच वर्ब, व्ही म्हणजेच वर्ब, वर्ब म्हणजेच क्रियापद, म्हणजेच काय, क्रियापदाचे दुसरे रूप आपण भूतकाळामध्ये वापरत असतो. त्यानंतर आपण सर्वात शेवटी घेत असतो ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच काय, तर कर्म. म्हणजेच हे वाक्य जेव्हा आपण इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करू तेव्हा त्याची रचना अशी असणार आहे. या रचनेनुसार तुम्ही या वाक्याचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करायचे. आता बघा, इथे सर्वात आधी मग आपल्याला काय घ्यायचं आहे, सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. मग कर्ता कोणता आहे, तुम्ही. मग तुम्ही किंवा तू, त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये कोणता शब्द वापरतो तो सर्वात आधी घ्यायचा. मग त्यासाठी आपण यू हा शब्द वापरतो, म्हणून आपण इथे सर्वात आधी घेणार आहोत यू. त्यानंतर आता आपल्याला घ्यायचे आहे V2 form म्हणजेच क्रियापदाचे दुसरे रूप. मग इथे क्रियापद कोणतं आहे, आला, म्हणजेच मूळ क्रियापद येणे. मग येणे, येणे यासाठी आपण कम हा शब्द, कम म्हणजेच येणे, मग कम हा शब्द इथे आहे, मूळ क्रियापद आहे. मग त्याचं आपल्याला दुसरं रूप घ्यायचं आहे. मग त्याचं पहिलं रूप आहे come, COME, come म्हणजे येणे. त्यानंतर दुसरं रूप आहे CAME, केम, म्हणजेच आपल्याला इथे काय घ्यायचं आहे दुसरं रूप CAME, Came. You came. आता नंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? म्हणजेच तुम्ही आलात या अर्थाने. आता नंतर आपल्याला घ्यायचं आहे ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म. आता इथे कर्म नाही आहे, पण इथे राहिलेले हे शब्द आहेत बा, अगदी वेळेत. मग अगदी वेळेत त्यासाठी आपण इथे इंग्रजीमध्ये वापरतो just in time. Just in time म्हणजेच काय? अगदी वेळेत, अगदी वेळेमध्ये या अर्थाने इथे आपण इंग्रजीमध्ये वापरलेलं आहे just in time. You came just in time म्हणजे काय? तुम्ही अगदी वेळेत आलात. अशा प्रकारे मग हे वाक्य तुम्हाला जर हे साध्या भूतकाळातील रचना जर तुम्हाला ही माहिती असली की कशा प्रकारे असते, तर मग तुम्ही साध्या भूतकाळातलं कोणतंही मराठीतलं वाक्य हे इंग्रजीमध्ये सहजरित्या ट्रान्सलेट करू शकाल. आता इथे बघा, नेक्स्ट बघा, तुझ्याकडे मोबाईल आहे का? बघा आता अशा प्रकारचं वाक्यसुद्धा हा प्रश्न आहे. प्रश्नसुद्धा आपण बऱ्याच वेळेला विचारत असतो की तुझ्याकडे मोबाईल आहे का, काही काम वगैरे असलं तर मग मी तुला कॉल करेल, अशा प्रकारचं बऱ्याच वेळेला आपलं संभाषण होत असतं. त्यापैकीच हा एक प्रश्न आहे की तुझ्याकडे मोबाईल आहे का? मग सर्वात आधी हा जो प्रश्न आहे तो कोणत्या काळातला आहे ते बघायचं. आता इथे मग क्रियापद आहे आहे. आहे हे हा शब्द असला म्हणजेच हे जे वाक्य आहे किंवा हा जो प्रश्न आहे तो वर्तमान काळातला आहे. त्याचप्रमाणे आता हा प्रश्न बघा, तुझ्याकडे मोबाईल आहे का? या प्रश्नाचं उत्तर कसं येईल? हो आहे किंवा नाही, नाही आहे, हो किंवा नाही अशा स्वरूपातच या प्रश्नाचं उत्तर येईल. मग अशा प्रकारचा जर प्रश्न असला म्हणजेच हो किंवा नाही स्वरूपाचा, तर अशा वेळेला अशा प्रश्नांची सुरुवात सहाय्यकारी क्रियापदाने होत असते. म्हणजेच हे वाक्य आहे वर्तमान काळातलं, सॉरी हा प्रश्न आहे वर्तमान काळातला. मग त्यामुळे वर्तमान काळामध्ये कोणतं सहाय्यकारी क्रियापद आपण वापरत असतो? डू किंवा डज यापैकी, या दोघांपैकी कोणतं तरी एक क्रियापद आपण वापरत असतो. म्हणजेच या प्रश्नाची सुरुवात मग त्या सहाय्यकारी क्रियापदाने होणार आहे. मग सर्वात आधी आपण रचना लिहून घेऊ. तर सर्वात आधी मग इथे डू किंवा डज यापैकी योग्य सहाय्यकारी क्रियापद आपल्याला वापरायचं असते. ते कर्त्यानुसार वापरलं जाते हे लक्षात ठेवायचं. म्हणजे डू वापरायचं का डज हे कर्ता बघून मग त्यानुसार वापरायचं असते. त्यानंतर आपण घेत असतो सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. त्यानंतर आता बघा इथे हे जे आहे की तुझ्याकडे मोबाईल आहे का, म्हणजे एखादी गोष्ट एखाद्याकडे असणे किंवा आपल्याजवळ असणे असं जरी आपल्याला सांगायचं असलं तर त्यावेळेला आपण ह्यावचा उपयोग करत असतो, हे लक्षात घ्यायचं. हॅवचा उपयोग आपण करत असतो. म्हणूनच आपण इथे तुझ्याकडे मोबाईल आहे का, एखादी गोष्ट म्हणजेच मोबाईल आहे का, म्हणून आपण इथे यावचा उपयोग हा केलेला आहे. त्यानंतर सर्वात शेवटी घ्यायचं असते ऑब्जेक्ट, OBCT. Object म्हणजेच काय तर कर्म, आणि शेवटी द्यायचं आहे मग क्वेश्चन मार्क. बघा अशा प्रकारे मग या प्रश्नाची रचना इंग्रजीमध्ये येणार आहे. मग आता डू वापरायचं का डज, मग त्यासाठी आपल्याला सब्जेक्ट बघावा लागेल. मग सब्जेक्ट कोणता आहे? तुझ्याकडे. म्हणजे आता तुझ्याकडे, मग तुझ्या कडेसाठी आपण हॅव हे वापरलं इथे. मग तुझ्यासाठी आपण तू, तुझ्या यासाठी आपण काय वापरत असतो? यू वापरत असतो इंग्रजीमध्ये. मग यू नंतर आपण काय वापरत असतो? सहाय्यकारी क्रियापद डू वापरत असतो. म्हणून आपण इथे या प्रश्नाची सुरुवात डूने करणार आहोत. म्हणजेच इथे घेणार आहे डू. त्यानंतर आपल्याला सब्जेक्ट घ्यायचा आहे यू. इथेच सांगितलं तुम्हाला की आपल्याला सब्जेक्ट कोणता आहे आपला? यू. नंतर आपल्याला घ्यायचं आहे हॅव, म्हणजेच काय? तुझ्याकडे. एखादी गोष्ट एखाद्याकडे असणे, त्यासाठी आपण हॅव हे इथे वापरलेलं आहे. Do you have. मग त्यानंतर आपल्याला ऑब्जेक्ट घ्यायचा आहे, म्हणजे तुझ्याकडे आहे का, काय आहे का, तर मोबाईल. म्हणून हे काय आहे? मोबाईल ऑब्जेक्ट आहे, कर्म आहे, म्हणून ते आपण शेवटी घेणार आहोत. Do you have a mobile. अशा प्रकारे मग हा प्रश्न इंग्रजीत तयार झालेला आहे. आणि मग शेवटी द्यायचा आहे क्वेश्चन मार्क. बघा, तुझ्याकडे मोबाईल आहे का? Do you have a mobile. किंवा आता मोबाईलऐवजी आपल्याला दुसरं काही विचारायचं असलं, तुझ्याकडे बाईक आहे का? Do you have a bike. म्हणजे कोणतीही वस्तू. Do you have a laptop. अशा प्रकारे तुम्ही इथे चेंज करू शकता. कोणती एखादी वस्तू एखाद्याकडे आहे का हे जर तुम्हाला विचारायचं असलं, इथे मोबाईलऐवजी तुम्ही इथे चेंज करू शकता. आता नेक्स्ट बघा, हे दुकान किती वाजता उघडते? बघा आता हा सुद्धा इथे प्रश्नच आहे. मग आता त्यासाठी आता आपण सर्वात आधी या प्रश्नातील काय करणार आहोत? काळ ओळखणार आहोत. मग काळ ओळखायसाठी आपण काय बघतो? क्रियापद बघतो त्या प्रश्नातलं, किंवा वाक्य असलं तर वाक्यातलं आपण क्रियापद बघतो. आता इथे आहे उघडते. मग आता इथे सुद्धा ह्या क्रियापदाचं शेवटचं अक्षर आहे ते. हे बघा आता त, ता, ती, ते, तो असं तच्या बाराखडीतील अक्षर जर क्रियापदाचं शेवटचं अक्षर असेल तर तो सुद्धा साधा वर्तमान काळाच असतो, वर्तमान काळ असतो तो. आता इथे बघा ते आहे, म्हणजेच हा जो प्रश्न आहे तो वर्तमान काळातला आहे. आता इथे बघा हे क्लिअर झालं की हा कोणत्या काळातला प्रश्न आहे. त्यानंतर आता इथे बघा, इथे दिलेलं आहे दुकान किती वाजता उघडते. आता इथे प्रश्नार्थक शब्द आलेला आहे किती. आता वर जे पाहिलं त्याचं उत्तर हो किंवा नाही स्वरूपाचं होतं, म्हणून आपण या प्रश्नाची सुरुवात सहाय्यकारी क्रियापदाने केली. हा सुद्धा प्रश्न वर्तमान काळातला होता. पण आता हा सुद्धा वर्तमान काळातलाच प्रश्न आहे, पण हा WH टाईपचा प्रश्न आहे, म्हणजेच इथे प्रश्नार्थक शब्द आलेला आहे. याचे उत्तर आपल्याला डिटेलमध्ये द्यावं लागेल, फक्त हो किंवा नाही असं देऊन चालणार नाही. मग अशा प्रकारचे जे प्रश्न असतात त्याची जी सुरुवात असते त्या प्रश्नांची ती प्रश्नार्थक शब्दाने होत असते. म्हणजे कितीसाठी हा प्रश्नार्थक शब्द आहे, कितीसाठी इंग्रजीमध्ये जो काही शब्द आपण वापरतो तो सुरुवातीला घ्यायचा असतो. मग आता याची रचना कशी असणार आहे?
ते सर्वात आधी आपण लिहून घेणार आहोत. मग सर्वात आधी तर आपण घेणार आहोत WH word म्हणजेच काय, तर प्रश्नार्थक शब्द. जो काही प्रश्नार्थक शब्द मराठीत आलेला असेल त्यासाठी इंग्रजी शब्द मग इथे घ्यायचा. त्यानंतर आता हे वर्तमान काळातला प्रश्न आहे. वर्तमान काळामध्ये आपण सहाय्यकारी क्रियापद कोणते वापरत असतो? डू किंवा डज यापैकी योग्य ते क्रियापद. त्यानंतर आपण घेत असतो सब्जेक्ट म्हणजेच काय, तर कर्ता. त्यानंतर आपण घेत असतो V1 form. वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप घेत असतो. सर्वात शेवटी असते ऑब्जेक्ट म्हणजेच काय, तर कर्म. आणि मग द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. बघा, अशा प्रकारे मग ह्या प्रश्नाची इंग्रजीमध्ये रचना येणार आहे. मग आता सुरुवातीला आपल्याला काय घ्यायचं आहे? प्रश्नार्थक शब्द. मग इथे प्रश्नार्थक शब्द आहे, फक्त किती हा शब्द येणार नाही, किती वाजता हा पूर्ण प्रश्नार्थक शब्द आहे. म्हणून आता किती वाजता यासाठी आपण इंग्रजीमध्ये वापरतो what time. नंतर आपल्याला घ्यायचं आहे किती वाजता हे पूर्ण प्रश्नार्थक शब्द आपण इथे घेतलेला आहे. त्यानंतर आता डू वापरायचं का डज. आता डू वापरायचं का डज हे तुम्हाला वरतीसुद्धा मी सांगितलं की आपण कर्त्यानुसार वापरत असतो. आता इथे बघा, आपण इथे घेतलेला आहे प्रश्नार्थक शब्द what time. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे डू किंवा डज, ते आपण कर्त्यानुसार घेत असतो. मग आता कर्ता इथे आहे हे दुकान म्हणजेच हा, ही, हे यासाठी आपण धिस वापरत असतो इंग्रजीमधून आणि दुकानसाठी आपण शॉप हा शब्द वापरतो म्हणजे this shop. म्हणून आपण इथे डू किंवा डज यापैकी वापरणार आहोत does. What time does, नंतर सब्जेक्ट आहे this shop, म्हणून आपण इथे घेणार आहोत this shop. नंतर म्हणजेच हे दुकान. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे क्रियापदाचे पहिले रूप. मग क्रियापद आहे उघडते म्हणजेच उघडणे हे मूळ क्रियापद आहे. मग उघडणे यासाठी आपण काय वापरतो? ओपन हा शब्द वापरत असतो, म्हणून आपण इथे घेणार आहोत ओपन आणि त्यानंतर द्यायचं आहे question mark. What time does this shop open? हे दुकान किती वाजता उघडते? अशा प्रकारे मग तुम्ही इंग्रजीमध्ये हा प्रश्न विचारू शकता. त्यानंतर नेक्स्ट बघा, आज कोणता दिवस आहे? बघा, असा प्रकारचा सुद्धा आपला प्रश्न, अशा प्रकारचा प्रश्नसुद्धा आपल्या बोलण्यात बऱ्याच वेळेला येत असतो. आज कोणता दिवस आहे? आता यात सुद्धा आपल्याला सर्वात आधी काय बघायचं आहे की ह्या वाक्यातला काळ कोणता आहे. इथे शेवटचा जो शब्द आहे क्रियापद तो काय आहे? आहे. म्हणजेच हा प्रश्नसुद्धा कोणत्या काळातला आहे तर वर्तमान काळातला आहे. त्याचप्रमाणे इथे कोणता कोणता दिवस हा प्रश्नार्थक शब्द इथे आलेला आहे, म्हणजेच हा जो प्रश्न आहे तो सुद्धा WH टाईपचा प्रश्न आहे, म्हणजेच याची सुरुवात प्रश्नार्थक शब्दाने होणार आहे. मग आता याची रचना कशी येणार आहे ते सर्वात आधी आपण लिहून घेऊ. सर्वात आधी येणार आहे WH word म्हणजेच काय तर प्रश्नार्थक शब्द. त्यानंतर आपण इथे आहेसाठी आपण इथे एम is R हे सहाय्यकारी क्रियापद वापरणार आहोत. बघा, एम is R, कारण हे एक सिम्पल सेंटेन्स आहे पण प्रेझेंट कॅटेगरीमधला आहे, तर अशा वेळेला आपण सहाय्यकारी क्रियापद म्हणून एम is R वर्तमान काळातलं याचा वापर करत असतो. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे सब्जेक्ट, म्हणजेच त्याला आपण मराठीमध्ये म्हणतो कर्ता, आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्म, आणि सर्वात शेवटी मग द्यायचं आहे आपल्याला क्वेश्चन मार्क. बघा, मग अशा प्रकारे ह्या प्रश्नाची रचना इंग्रजीमध्ये येणार आहे. एम is R का वापरलं हे मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगत असते, कारण हे सिम्पल क्वेश्चन आहे आणि तो प्रेझेंट कॅटेगरीतला आहे, त्यामुळे वर्तमान काळातलं सहाय्यकारी क्रियापद आपण इथे घेतलेलं आहे. मग आता इथे WH word म्हणजे प्रश्नार्थक शब्द कोणता आहे, कोणता दिवस, मग त्यासाठी आपण घेणार आहोत what day म्हणजेच दिवस, what day. नंतर what day एकवचनी, त्यामुळे आपण इथे इज हे सहाय्यकारी क्रियापद वापरणार आहोत, what day is. आणि सब्जेक्ट, सब्जेक्ट कोणता आहे, इथे कोणताही सब्जेक्ट नाही आहे, पण जर आपल्याला एखादा वार, दिवस किंवा हवामान याविषयी जेव्हा आपण सांगत असतो तेव्हा आपण इट हा कर्ता म्हणून वापरत असतो. आता इथे दिवसाबद्दल विचारलेला आहे, त्यामुळे आपण इथे सब्जेक्ट म्हणून इट वापरणार आहोत. What day is it. त्यानंतर ऑब्जेक्ट नाही आहे, पण इथे राहिलेला शब्द आहे आज, मग आजसाठी आपण घेतो टुडे, म्हणून इथे घेणार आहोत आपण इंग्रजीत टुडे. बघा, आणि शेवटी द्यायचा आहे क्वेश्चन मार्क, ऑब्जेक्ट नाही आहे. What day is it today, आज कोणता दिवस आहे, म्हणजेच आपण त्याला म्हणतो की आज कोणता वार आहे. या अर्थाने इथे प्रश्न इंग्रजीत असा येणार आहे की what day is it today. अशा प्रकारे मग हा प्रश्न इंग्रजीत इथे तयार झालेला आहे. आता नेक्स्ट बघा, तुला काय हवे आहे. बघा, आता हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं शेवटचा शब्द म्हणजेच या प्रश्नातलं क्रियापद आहे आहे, त्यामुळे तुम्हाला समजलं असेल की हा जो प्रश्न आहे तो कोणत्या काळातला आहे तर वर्तमान काळातला आहे. आणि काय हवे आहे, काय हा प्रश्नार्थक शब्दसुद्धा इथे आलेला आहे, म्हणजेच हा जो प्रश्न आहे तो WH टाईपचा प्रश्न आहे. मग आता तुम्हाला काळसुद्धा कळलेला आहे आणि प्रश्न कोणत्या प्रकारचा आहे ते सुद्धा कळलेलं आहे. त्यामुळे मग आता हा जो प्रश्न आहे तो इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून याचे ट्रान्सलेशन तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायचे आहे, तिथे ते ट्रान्सलेशन मी चेक करणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण रोजच्या जीवनामध्ये जी वेगवेगळ्या प्रकारची वाक्य बोलत असतो किंवा एखादा प्रश्नसुद्धा आपण विचारत असतो तर त्यांचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन कसे करायचे ते शिकलो. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा, आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.